नमस्कार मित्रांनो, स्त्री जर परपुरुषाच्या नादी लागली तर अशी कोणती 21 लक्षणं आहेत जे लक्षणं बघून तुमच्याही सहज लक्षात येतं की या स्त्रीमध्ये नक्कीच बदल दिसून येत आहेत. तर मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. वेळ न लावता व्हिडिओला सुरुवातच करूया. नंबर 1, अचानक स्वरूपावर जास्त लक्ष देणे. नवीन कपडे, मेकअप, परफ्यूम, हेअरस्टाईल सतत बदलणे हे लक्षणं सांगतात की ती तिच्यामध्ये हे बदल दिसून आले तर समजून जा, नक्कीच तिच्या मनात परपुरुषाविषयी काहीतरी आकर्षण आहे. नंबर 2, फोन सतत हातात ठेवणे. मित्रांनो, स्क्रीन लपवून ठेवणे, लॉक बदलणे. नंबर 3, सतत ऑनलाईन असणे, रात्री विशेषतः उशिरा. नंबर 4, कॉल किंवा मेसेजला गुप्तपणे उत्तर देणे. मित्रांनो, ही सगळी लक्षणं सांगतात की त्या स्त्रीबद्दल की तिच्या मनामध्ये परपुरुषाविषयी आकर्षण उत्पन्न आहे. त्यामुळे तुम्ही वेळीच सावध होणे खूप गरजेचं आहे. आता पुढचं बघूया. नंबर 5, सोशल मीडियावर गुप्त अकाउंट तयार करणे किंवा स्टेटस लपवणे. पतीशी संवाद कमी होणे, बोलण्यास रस न उरणे. नंबर 7, लहान सहान गोष्टीवरून ती तुमच्याशी चिडचिड करते, तुमची इज्जत देत नाही किंवा तुम्हाला तेवढा रिस्पेक्ट तिच्या नजरेतून मिळत नाही. नंबर 8, जेव्हा अशी लक्षणं मिळतात ना मित्रांनो, तेव्हा ही एक गोष्ट स्पष्ट होते, तिच्या मनामध्ये परपुरुषाविषयी नक्कीच काहीतरी लक्षणं सुरू आहेत. नंबर 8, घरकामात अनुत्साही होणे, आधीपेक्षा कमी सहभाग प्रत्येक गोष्टीमध्ये दाखवणे. नंबर 9, अचानक बाहेर जाण्याचे कारण शोधणे, फ्रेंड्ससोबत, ऑफिसेस मीटिंग इत्यादी. नंबर 10, पतीच्या वेळापत्रकात रस न देणे, तो कुठे जातो, कोणाशी बोलतो याची तिला अजिबात पर्वा नसते. नंबर 11, मित्रांनो, नवीन फ्रेंड्स सर्कलबद्दल अस्पष्ट माहिती देणे, पतीवर अविश्वास दाखवणे, स्वतःवरचे दोष झाकण्यासाठी उलट त्याच्यावरच संशय घेणे. नंबर 13, मित्रांनो, भेटवस्तू लपवणे. अनोळखी व्यक्तीकडून मिळालेल्या भेटवस्तू नेहमी लपवल्या जातात. अशा ही लक्षणं, बारीक सारीक गोष्टी तिच्यामध्ये आपल्याला दिसून येतात. नंबर 14, शारीरिक अंतर वाढणे, जवळीक टाळणे, स्पर्शात रस न उरणे. एखाद्या स्पर्शावरून तुम्हाला तिच्या सहज लक्षात येते की ते तिचा तुमच्यामधील इंटरेस्ट कमी होत आहे. नंबर 15, सुगंध किंवा कपड्यांवर परफ्यूमचा वेगळाच वास येणे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला एखाद्या व्यक्तीचा परफ्यूम माहीत असतो, पण विशिष्ट वेळी अचानक वेगळ्या परफ्यूमचा वास येणे तर हे शंकास्पद वातावरण असतं. नंबर 16, अचानक मोबाईलचा पासवर्ड बदलणे आणि तो इतरांना न सांगणे, म्हणजे विशेषतः आपल्या जवळच्या व्यक्तीला. नंबर 17, पतीच्या कुटुंबियापासून दूर राहणे, संवाद टाळणे हे ह्याच गोष्टीचं लक्षण दिसून येतं. नंबर 18, मित्रांनो, नंबर 18मध्ये आपण आता हे पाहणार आहोत की स्वतःच्या वेळेचा हिशोब गोंधळलेला दिसणं.
वेळ सांगण्यात विसंगती असणं. नंबर 19, भावनिक थंडपणा. पतीला आधार देणे, सहानुभूती दाखवणे, त्याची इज्जत करणे, कदर करणे, किंमत देणे ऑलमोस्ट सगळंच कमी होतं. नंबर 20, अति आत्मविश्वास किंवा दोष झाकण्याचा प्रयत्न. मी असं काही करणार नाही हे जास्त वेळा म्हणणं, अचानक तुमच्याशी गोड बोलणं. नंबर 21, पतीला कंटाळवाणं वाटत असल्याचं सांगणं, मला माझं आयुष्य वेगळं आहे असं बोलणं. मित्रांनो, हे सगळ्या संकेतांमधून हे स्पष्ट होतं की तिला नक्कीच तिच्या मनात दुसरं काहीतरी सुरू आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद करते आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करता, यामुळे मी तुमचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.